पूर्ण दरवाजा पेटलेला होता.
दोघे दरवाजे.
बाहेरून कड्या लावलेले होते.
आणि आम्ही खाली झोपलेलो. दरवाजे पेटवले, याचा अर्थ काय होतो?
पहिल्यांदा झाला आमच्या वाड्यात, कधीच नाही झालं.
यांना जीवे मारण्याची प्रयत्न केलेला आहे ना.
का जिवंत मार पुरा परिवार संपवण्याचा प्रयत्न होता.
काय प्रकार घडलेला होता?
रात्री आम्ही झोपलेले होतो तर बाहेरून एकदम अंगार चालायला लागलेली, पेट्रोल टाकून.
कूलर होता तर त्याच्याने, कूलर होता ना, तर त्याच्याने आग मधात खेचत होती ते.
बर.
तर मग आम्हाला जाग आली तर खाली बघितलं तर सगळा अंगार अंगार तो पेट्रोल टाकलेला होता, तो पुढं सरकला आणि त्याला आग लागलेली होती. तर आम्ही उठलो, पुरं घरात धूळ धूळ होऊन गेलेला होता पुरा. मग मी त्या त्या बाजूच्या रूम मध्ये गेलो, तिथून आवाज दिले.
आजूबाजूला
मग तो भाऊ तो टॉयलेटला गेला होता, ते जायच्या पहिले तिथं कोणी नव्हतं आणि काही केलेलं नव्हतं. मग तो त्याला आवाज दिला तेव्हा तिकडं सगळं जाळ वगैरे लावलेलं होतं. मग तिथून आवाज दिला, मग त्यांनी पाणी टाकलं.
आणि बाहेरून कड्या लावलेल्या.
बाहेरून दोन्हीकडनं कड्या लावलेल्या होत्या.
म्हणजे संपूर्ण तुमच्या घराच्या कडा लावला गेलेला होता.
म्हणजे कोंडून दिलेलं होतं सगळं.
बर, किती वाजेची घटना ही?
2 वाजता.
2 वाजायची.
रात्री 2 वाजेला.
हा, 2 वाजेची.
रात्री पोलीस स्टेशनात माझे बी गेलो.
3 वाजता गेलो होतो आम्ही.
बर, मग काय म्हणाले पोलीस?
ते म्हणे मग सकाळी 10-1 वाजता या म्हणे, आता गेलतो तर साहेब 2-1 वाजता येतील म्हणे, असं सांगितलं त्यांनी.
बर, काही कोणाला आजूबाजूच्या लोकांनी कोणाला पाहिलं का टाकताना, कोण आहे हे पेटवणार आहे?
नाही, फक्त त्या चपलांचे आवाज आलते.
पायाचा आवाज आला होता. आणि लाईट पण गेली होती त्याच्यामुळे.
हा,
अंधारामुळे लाईट बी गेलेली होती.
हां. काय कोणी दुश्मन वगैरे असं?
नाही, काहीच नाही. तेच करणं आहे. याच्यासाठी आम्ही पोलीस कंप्लेंट केलेली आता ते समजेल ते समजून
हा, काही दुश्मनी नाही, काही नाही, झगडा भांडण नाही, काही नाही.
प्रकार असा घडला की रात्री कैलास सोनार माझ्याकडे आले. हो, आल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा आमच्या घर पेटवून वगैरे दिलं. हां, तर आम्ही तात्काळ उठलो तिथनं. उठल्यानंतर तो जाड वगैरे बघितला तर हा त्यांना का जिवंत मार पुरा परिवार संपवण्याचा प्रयत्न होता. त्यामुळे कसं आहे, गॅसच्या अंड्या होत्या घरामध्ये, गॅसच्या अंड्या फुटल्या असत्या, इतर लोकांचंही नुकसान झालं असतं, इतर लोकांची जीवितहानी झाली असती. परंतु पोलिसांनी लवकरात लवकर कारवाई करून हो जो खरा आरोपी आहे त्याला अटक करण्याचा प्रयत्न करा.
याच्या आधी असे प्रकार घडलेले आहेत का इकडे?
कधीच नाही, इथे काहीच घडलेलं नाही.
म्हातारे झालो, पहिल्यांदा झालं. 40-50 वर्ष झाले आम्ही इथं राहतोय.
पूर्ण दरवाजा पेटलेला होता.
दोघे दरवाजे.
बाहेरून कड्या लावलेले होते.
बाहेरून कड्या लावलेल्या, दोन्ही दरवाजे पेटवले, याचा अर्थ काय होतो?
पहिल्यांदा झाला आमच्या वाड्यात, कधीच नाही झालं.
यांना जीवे मारण्याची प्रयत्न केलेला आहे ना. व्यवस्थित आहे. कोणाच्या आड्यात मर्याद नाही, कोणासंग भांडण नाही, त्यांचे त्यांचे काम
कुटुंबाचं काही टेन्शन नाही. कामाला जाता, रात्री येता बिचारे. हा, रात्री 10ले येतो. ते बाई दुपारी आता जाईन तर 3ले येईल, 3ले आली की रात्री 10ले येते. त्यांचं काहीच नाही टेन्शन.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.